मुंबईतील घाटकोपरमध्ये भीषण अपघात, वादळामुळे होर्डिंग कोसळले. होर्डिंग पडल्याने 8 जणांचा मृत्यू, खाली गाडलेले 64 जण वाचले. सोमवारी मुंबईत आलेल्या वादळ आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मुंबईतील घाटकोपरमध्ये सायंकाळी मोठी दुर्घटना घडली. पेट्रोल पंपावर महाकाय होर्डिंग पडल्याने डझनभर लोक अडकले. या अपघातात 64हून अधिक जण जखमी झाले आहेत, तर 8 जणांचा मृत्यू झाला आहे. जाहिरात फलक पडल्याने पंप पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. दुसरीकडे या घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, राज्य सरकारने चौकशीचे आदेश दिले आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि एनडीआरएफचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि बचावकार्यात गुंतले. जखमींना बाहेर काढून रुग्णालयात नेण्यात आले. ढिगाऱ्याखाली वाचलेल्यांचा शोध सुरू आहे. होर्डिंगच्या मेटल फ्रेममुळे पेट्रोल पंप स्टेशनसह सर्व पार्क केलेल्या वाहनांचे छतही तुटले. होर्डिंग पडल्यावर बीएमसी आयुक्त काय म्हणाले? बीएमसी आयुक्त भूषण गगराणी म्हणाले की, घाटकोपरमध्ये पडलेल्या होर्डिंगखाली आणखी 20 ते 30 लोक अडकण्याची भीती आहे. या घटनेत एकूण 8 जणांचा मृत्यू झाला. बचावकार्य सुरू आहे. 64 जणांना घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. एकाची प्रकृती गंभीर आहे. पुढील 3 दिवस हवामान खराब राहील. भारतीय हवामान विभाग IMD मुंबईने ठाणे, पालघर आणि मुंबईसाठी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा जारी केला आहे. पुढील 3 दिवसांत पालघर आणि ठाणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून अशी 50 ते 60 किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.